बऱ्याच वेळा शिल्लक राहिलेल्या भाताचे करायचे काय हा आपल्याला प्रश्न पडतो. तर जर शिल्लक राहिलेल्या भाताला मस्त अशी चटपटीत जर फोडणी करून भात जर खाल्ला तर आपला हा भात कधीही वेस्ट जाणार नाही. चला तर मग हा शिळ्या राहिलेल्या शिल्लक भाताचे पटकन आपण रेसिपी करायला घेऊया. सुरुवातीला मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये फोडणीसाठी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे, थोडीशी मोहरी, त्यानंतर एक कांदा मोठा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक मिरची देखील मी चिरून बारीक करून घातलेली आहे. आता यामध्ये थोडासा कढीपत्त्याची एक 7-8 पाने घालून घ्यायची. त्यानंतर कांदा थोडासा भाजत आला की यामध्ये साधारण एक टोमॅटो देखील घालून घ्यायचा. इथं मी मीडियम साईजचा एक टोमॅटो वापरलेला आहे. आता टोमॅटो एक साधारण 2 मिनिट शिजवून घ्यायचा. टोमॅटो शिजत आला की यामध्ये थोडासा हिंग घालायचा आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. हिंग घातला की याला फ्लेवर छान येतो आणि ही फोडणी आपल्याला खायला चांगली लागते. आता यामध्ये थोडीशी हळद घालून पुन्हा हे थोडं मिक्स करायचं आणि आपला जो शिल्लकचा शिळा भात राहिलेला होता तो फोडून यामध्ये घालून घ्यायचा. आता वरून थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आणि गॅस पूर्णपणे लो करायचा आणि लो गॅसवर एक 2 ते 3 मिनिट याला चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ही फोडणी ही सगळीकडे लागली पाहिजे. वरून थोडीशी धने पावडर घालायची, यामुळे टेस्ट भाताला थोडीशी चांगली येते. त्यामुळे थोडीशी वरून धने पावडर घालायची आणि एक लो गॅसवर 2 मिनिट चांगली वाफ येऊपर्यंत याला परतून घ्यायचं. जवळजवळ 2 मिनिट झालेले आहेत आणि आपला हा मस्त फोडणीचा भात, शिल्लक राहिलेला फोडणीचा भात तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जर अशा पद्धतीने फोडणी केली तर आपला शिल्लक राहिलेला शिळा भात कधीही वेस्ट जाणार नाही.